बार एक नेगेटिव खबर निकल कर आई है, जहां पर इंडसइंड बैंक के डेरिवेटिव पोर्टफोलियो में गड़बड़ी मिली है।
इस बैंक के शेयर में सत्ताईस परसेंट की गिरावट आई है, जो कि अब तक की सबसे बड़ी इंट्राडे गिरावट है।
आज सिर्फ और सिर्फ इंडसइंड बैंक का शेयर फोकस में। बैंक में छब्बीस परसेंट की भारी गिरावट है और बनाया एक्सीडेंट ऑफ the day. आज चलते हैं इस पूरी खबर को समझने के लिए।
आरबीआयने सगळ्या बँकांना आपापले डेरिव्हेटिव्ह पोर्टफोलिओ मेंटेन करायला सांगितले, परंतु त्यामध्ये इंडसइंड बँकने थोडी टाळाटाळी केली, म्हणून आरबीआयने बळजबरी केली आणि त्यानंतर उघडकीस आलं की इंडसइंड बँकमध्ये जवळपास दोन हजार करोड रुपयांचा घोटाळा चालू आहे. म्हणून आरबीआयने एक एक्सटर्नल ऑडिटिंग कमिटी नेमली या बँकेवर. आता मार्च एंड पर्यंत आपल्या लक्षात येईल की हा घोटाळा दोन हजार करोड रुपयांचा आहे की ऍक्च्युली मध्ये पाच हजार करोड रुपयांचा आहे. आणि या बातमीमुळं इंडसइंड बँकेचे शेअर एका दिवसामध्ये सत्तावीस टक्क्याने क्रॅश झाले आणि बऱ्याच गुंतवणूकदारांना असं वाटत आहे की ही भविष्यातला येस बँक ठरू शकते का. आणि यावरून आपल्याला एकच गोष्ट शिकायला भेटते की आपले सगळे पैसे एकाच कंपनीत कधीच टाकायचे नसतात. दहा पंधरा सेक्टर मधल्या वेगवेगळ्या कंपन्या रिसर्च करून शोधायच्या असतात आणि आपले पैसे प्रॉपर स्वरूपाने त्यामध्ये अलोकेट करायचे असतात.